आताच आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या कार्यक्रमासाठी गेले ते माझे सहकारी मंत्री मंगलप्रभात लोढाजी, WTCचे चेअरमन आदरणीय विजय कलंत्रीजी, कौशिकभाई, ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते आदरणीय पौर्णिमाजी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सावित्रीबाई फुले महिला विकास संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय शारदाताई जानवलकर, सर्व सत्कारमूर्ती आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा हा कार्यक्रम महिला उद्योजकांना खऱ्या अर्थानं प्रेरणा देणार आहे. कारण राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर अनेक कार्यक्रमांना मी उपस्थित राहतो, परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला इथं सांगितलं पाहिजे की हा कार्यक्रम अतिशय आगळा आणि वेगळा आणि नाविन्यपूर्ण देखील आहे. आणि याचं कारण असं आहे की अनेक महिलांच्या कार्यक्रमाला आम्ही ज्यावेळी जातो त्यावेळी तो बचत गटांचा कार्यक्रम असतो, परंतु आजचा कार्यक्रम ज्या माझ्या महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभा राहून उद्योगधंदे करतायत आणि त्यांनी महिला उद्योजकांना आदर्श निर्माण केला आहे, अशा माझ्या महिला भगिनींचा आजचा कार्यक्रम आहे. आणि म्हणूनच म्हटलं मी हा नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम आहे. MSMEच्या स्टारला देखील आपण पुरस्कार देताय, त्याच्यामध्ये देखील महिला भगिनींचा सहभाग हा मोठा आहे. आणि जे आपण सांगतो की महिला देखील कुठच्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की गेल्या 20-25 दिवसापूर्वी आपल्या भारत देशानं पाकिस्तानला अद्दल घडवली, पाकिस्तानला अतिशय चांगल्या पद्धतीनं वटणीवर आणलं. पण जे भारत देशानं पाकिस्तानला वटणीवर आणलं हे जगाला सांगणाऱ्या देखील दोन महिला भगिनी होत्या. आणि म्हणून मला खात्री आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला भगिनी हे उत्तुंग नेतृत्व करतायत आणि त्याचाच जो काही एक भाग आहे म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन आपण सगळ्यांनी मिळून केलंय. अनेक उद्योगांच्या कार्यक्रमाला जात असताना कुठेतरी आपल्याला असं वाटतं की ज्याचा उल्लेख मगाशी झाला की झेप उद्योगिनी या संस्थेमार्फत हे पुरस्कार नक्की होत आहेत, पण भविष्यामध्ये माझ्या महिला भगिनींनी एवढे कष्ट करावे, एवढे परिश्रम घ्यावे की माझ्या एका तरी महिलेचा MOU आपल्या या महाराष्ट्रासाठी डावोसला झाला पाहिजे, अशा पद्धतीचा संकल्प आज करण्याचा दिवस आहे.
मी दावोसला याचा उल्लेख एवढ्यासाठीच केला कारण माझ्या आयुष्यामध्ये उद्योगमंत्री म्हणून मी 3दा दावोसला गेलो, पण मी 4 दिवसासाठी दावोसला गेलेलो असताना दौरा मात्र महिनाभर गाजला. म्हणजे जायच्या अगोदर पत्रकार परिषद होते, मी तिथं असताना देखील पत्रकार परिषद होते आणि इकडे आल्यानंतर देखील 8-10 दिवस पत्रकार परिषद होते. पण मला अभिमान वाटतो, या 3 वर्षामध्ये या देशातली सगळ्यात जास्त गुंतवणूक ही आम्ही महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये विजयजी यशस्वी झालो. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्याच्यामुळे कोणी कितीही टीका टिप्पणी केली, कोणी किती आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब 3 वर्षापूर्वी दावोसला आले, त्यावेळी आम्ही 1,70,000 कोटीचे एमओयू केले. दुसऱ्या दावोस दौऱ्यामध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली 8 लाख कोटीचे एमओयू झाले आणि तीच सिस्टीम विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी कॅरी फॉरवर्ड केली आणि या वर्षी 15,70,000 कोटीचे एमओयू हे महाराष्ट्रामध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आपण परकीय गुंतवणूक जर बघितली तर देशातली सगळ्यात जास्त परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आपण सलग 3 वर्ष आणतोय. या वर्षी देखील पहिल्या तिमाहीमध्ये 1,02,000 कोटीची परकीय गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली. मला महिला भगिनींना आणि विशेषतः या संस्थेला अजून एक विनंती करायची आहे की माझ्या अखत्यारीमध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही एक अतिशय महत्वाची योजना कार्यरत आहे. 50 लाखापर्यंत जर आपण कर्ज घेतलं तर 35% सबसिडी आम्ही देतो आणि 1 कोटीपर्यंत जर कर्ज घेतलं तर 17% आम्ही सबसिडी आपल्याला देतो. माझी विनंती आहे संस्थेला की आपण जिल्ह्याभरामध्ये काम करता. मला तर आता आमचे विधिमंडळातील सहकारी बाबूरावांनी सांगितलं की झेप संस्थेमार्फत एक महिला बचत गटाचा कार्यक्रम त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील तुम्ही केला. आज MSIDCच्या संपूर्ण नियोजनामध्ये ही संस्था काम करते. तर मला आपल्याला एक सूचना करायची आहे की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी महिलांसाठी आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी देखील आपण जर स्वीकारली तर मला असं वाटतं की जे कोण उद्योजक निर्माण होत आहेत त्याच्यापैकी 50% उद्योजक या महिला असतील. मी राजकीय या ठिकाणी बोलत नाही, पण 3 वर्षापूर्वीचा जर आकडा आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा काढला तर 3 वर्षाचे बेरोजगारांना रोजगार देण्याचा प्रयत्न पूर्वीच्या सरकारने केला, त्याची संख्या 3 वर्षात 11,000 होती. मग आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये आलो, आम्ही देखील ही योजना अतिशय प्रामाणिकपणाने पुढे चालवली. पहिल्याच वर्षी 13,000 उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. दुसऱ्या वर्षी आम्ही 19,000 उद्योजक बनवण्यामध्ये यशस्वी झालो आणि या वर्षी आम्ही 23,500 उद्योजक बनवण्यामध्ये यशस्वी झालो. म्हणजे 3 वर्षामध्ये मागच्या सरकारनं 11,000 उद्योजक बनवले, आम्ही पुढे 3 वर्ष ज्यावेळी कार्यभार हातामध्ये घेतला, आम्ही 50,000 उद्योजक या महाराष्ट्रामध्ये बनवले. हा इतिहास देखील आमच्या महायुतीच्या सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीने निर्माण केला. पण महिला भगिनींना जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर काहीतरी शासनाचं पाठबळ लागतं, काहीतरी शासनाचा पाठिंबा असावा लागतो. आणि म्हणूनच मी सांगितलं की या संस्थेनं आज सन्मान तुम्ही केलाय, ठीक आहे, पण भविष्यामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची चळवळ ज्यावेळी तुम्ही महाराष्ट्रामध्ये निर्माण कराल, ते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं जेवढ्या सक्सेस स्टोरीज आहेत त्यातल्या निम्म्या किंवा निम्म्यापेक्षा जास्त महिला भगिनींच्या असतील आणि त्यांना बक्षीस देण्याचं भाग्य आमच्यासारख्यांना मिळालं पाहिजे. म्हणून ही योजना आपण तळागाळापर्यंत पोचवावी, ही देखील सूचना या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे करतो. शेवटी आमच्याकडे एक सिस्टीम आहे उद्योग विभागामध्ये. अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट असतील, विजयजींना चांगलं माहिती आहे, अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आहे, मेगा प्रोजेक्ट आहे. त्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आज जर आपण बघितलं तर महिलांनी देखील शिरकाव केलेला आहे. आम्ही उद्योगरत्न पुरस्कार मागच्या वर्षीपासून द्यायला सुरुवात केली. राज्याचा पहिला ऐतिहासिक उद्योगरत्न पुरस्कार हा आम्ही रतनजी टाटांना दिला आणि मला खात्री आहे की तो पुरस्कार दिल्यामुळं अनेक उद्योजकांना देखील प्रेरणा मिळाली असेल. परंतु त्याचबरोबर त्याच पुरस्कारांमध्ये अजून 4 पुरस्कार आम्ही देतो. त्यातला एक मराठी माणसाला पुरस्कार असतो, एक महिला भगिनीला पुरस्कार असतो आणि एक युवाला पुरस्कार असतो. मागच्या वर्षी गौरीताई किर्लोस्करांना देखील महाराष्ट्राचा पहिला उद्योगिनी पुरस्कार देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि माझं हे मत आहे की 20 जून ही तारीख आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. 20 जून 1958 सालामध्ये लक्ष्मणराव किर्लोस्करांचा जन्म झाला आणि एका मराठी माणसानं शेतकऱ्यांचा पहिला लोखंडी नांगर निर्माण केला आणि त्याच्यातनं त्यांची एवढी उन्नती झाली की त्यांनी स्वतःची एअरस्ट्रीप तयार केली आणि स्वतःचं विमान तयार केलं. एवढा मराठी माणसाचा वारसा उद्योजकांना देखील मिळालाय. आणि म्हणून हे आदर्श जर आपण पुढे घेऊन गेलो तर मला असं वाटतं की महाराष्ट्र कुठंच मागे राहणार नाही आणि याच्यामध्ये महिला भगिनींनी क्रांती करावी एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. मला भरपूर वेळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं थांबायचं होतं, परंतु माझे काही अगोदरचे कार्यक्रम असल्यामुळं त्या कार्यक्रमातनं मला पुढं कार्यक्रमाला निघून जावं लागतंय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की सगळ्यांना शाळेत नंतर किंवा कॉलेज नंतर आता जाणीव झाली असेल की उभं राहिल्यानंतर पाय कसे दुखतात ते.
त्याच्यामुळे आता माझे पाय दुखणार नाहीत कारण मी निघून जाणार आहे. लोढा साहेबांनी तर अगोदरच पर्याय शोधून टाकला, ते 2 मिनिटात निघून गेले. पण तुम्हाला सगळी अवॉर्ड देईपर्यंत विजयजी आता उभं राहायचं आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं पौर्णिमाताईनं आमच्या कॉलेजची देखील आठवण आम्हाला करून दिली, शाळेची देखील आठवण करून दिली, त्याबद्दल त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यासाठी, महिलांच्या उद्धारासाठी ही संस्था जिथं जिथं चांगलं काम करेल त्याच्यासोबत महाराष्ट्र शासन आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. फक्त एक.